यज्ञनारायण भगवान की जय. नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदम ईशमानंद वल्लभम. भारतीय परंपरेमध्ये यज्ञसंस्थेचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायामध्ये भगवान परमात्मा यज्ञसंस्थेच्या निर्मितीबद्दल सांगताना म्हणतात, सह यज्ञ प्रजा सृष्टा पुरोवाच प्रजापती अनेन प्रसविष्यध्वम एषवोस्तिष्ठ कामधु. ज्या वेळेला ब्रह्मदेवानं ही प्रजा निर्माण केली त्यावेळेलाच प्रजेबरोबरच या यज्ञाचं निर्माण केलं आणि सगळ्या प्रजेला ब्रह्मदेवानं सांगितलं की तुम्हाला जर काही हवं असेल तर तुम्ही काय करा, या यज्ञाच्या माध्यमातून देवतांना आहुती द्या आणि देवतांना प्रसन्न करा. देवान भावयतानेन ते देवा भावयंत वः परस्परं भावयंतः श्रेयः परमवाप्स्यत. तुम्ही देवतांना प्रसन्न करा आणि देवता तुम्हाला पाहिजे ते देतील. म्हणून सर्वम यज्ञेन कल्पन्ताम असं रुद्रामध्ये म्हटलेलं आहे. जेवढे काही पदार्थ परमेश्वरानं निर्माण केलेले आहेत ते सगळे यज्ञासाठी निर्माण झालेले आहेत. म्हणजे यज्ञाच्या द्वारा देवतांना द्यायचं आहे आणि त्यानंतर त्या देवतांच्याकडून आपण त्यांच्या प्रसन्नते प्रसन्नतेमधून आपल्याला जे हवं ते प्राप्त करायचं आहे. तर अशी यज्ञसंस्था अनादिकालापासून चालत आलेली आहे. या यज्ञसंस्थेवरच या सृष्टीचं चक्र अवलंबून आहे. भगवान अर्जुनाला सांगताना म्हणतात, अन्नात भवंती भूतानी पर्जन्यात अन्न संभवः यज्ञात भवति पर्जन्यो यज्ञ कर्म समुद्भवः. सगळी जी भूतमात्र आहेत ते अन्नावर जगतात. कलियुगामध्ये अन्नमय प्राण आहे. अन्नात भवंती भूतानी. मग हे जे अन्न आहे हे अन्न कसं निर्माण होतं? पर्जन्यात अन्न संभवः. भूमीवर जेव्हा पर्जन्याची वृष्टी होते, मेघांच्या द्वारा जेव्हा जलाचा वर्षाव होतो, त्यावेळेला भूमीमध्ये पेरलेलं जे अन्न आहे, पेरलेले जे धान्यकण आहे, पेरलेले जे बीज आहे, ते बीज प्ररोह पावतं, अंकुरित होतं आणि त्यातून निर्माण होणारं जे पीक आहे ते अनंत पटीने आपल्याला प्राप्त होतं.
पर्जन्यात अन्न संभव. महापर्जन्य वेळोवेळी पृथ्वीवर ज्याला सुवृष्टी म्हणावी तो कसा पडेल, तर त्यासाठी पूर्वसूर्यांनी एक उपक्रम आपल्याला घालून दिला होता. तो म्हणजे निरनिराळ्या यज्ञांच्या द्वारा या वरुण देवतेची आराधना करायची आहे. निरनिराळ्या देवतांची आराधना करत असताना जे यज्ञ संपन्न होतील त्या यज्ञांच्या मधून पर्जन्याची विपुल वृष्टी होईल. पर्जन्यात अन्न संभवा, यज्ञात भवते पर्जन्य. आणि यज्ञामधून पर्जन्य अर्थात त्या ठिकाणी सुवृष्टी आपल्याला प्राप्त होईल. विज्ञानामध्ये विज्ञानानं सुद्धा प्रयोगशाळेमध्ये सिद्ध केलेलं आहे की एखाद्या यज्ञामध्ये ज्या निरनिराळ्या पदार्थांच्या आहुती दिल्या जातात, त्याचबरोबर शुद्ध गाईच्या गोमयापासून निर्माण झालेली शुभा अर्थात गोवरी, साजूक तूप, निरनिराळे हवना हवनीय द्रव्य आणि निरनिराळ्या हवन हवनीय यज्ञीय वनस्पतींच्या इंधनामधून जे काही धूम्रवलय निर्माण होतं त्या धूम्रवलयामध्ये पावसाला किंवा पाण्याला जास्त आकृष्ट करण्याची शक्ती आहे असं विज्ञानानं सुद्धा सिद्ध केलेलं आहे. म्हणून माझं नेहमीच म्हणणं आहे की मधल्या काळामध्ये खूप दुष्काळ पडला होता, म्हणून सरकारच्या द्वारा एका सरकारच्या द्वारा रासायनिक कृत्रिम अशी फवारणी करून त्याद्वारा पाऊस पाडण्याचा अयशस्वी प्रयत्न केला गेला. त्या रसायनांच्या कृत्रिम फवारणींच्या मधून त्या फवारणीमधून कुठे कुठे जो काही पाऊस पडला, सर्वत्र तो तो पडलाच नाही, अयशस्वी तो प्रयोग झाला आणि त्यातून जोही पाऊस पडला तो रासायनिक असा पाऊस पडला आणि त्यामुळे अपायच निर्माण झाला. म्हणून आपली ही जी संस्था आहे आपल्या पूर्वसूरींनी निर्माण केलेली यज्ञीय संस्था, यज्ञ संस्था, ती जर विकसित झाली तर मात्र त्या ठिकाणी सगळीकडे सुवृष्टी होईल. आणि या यज्ञ संस्थेमध्ये आपल्या सर्वांच्या परमभाग्यानं भारतवर्षात ज्या काही अग्निहोत्रादी चालविणाऱ्या अग्निहोत्रादी करणाऱ्या परंपरा आहेत त्या परंपरा परंपरांच्या मध्ये अहिताग्नी परमश्रद्धेय श्री सेलुकर महाराजांची एक अत्यंत प्राचीन सिद्ध अशी परंपरा अग्निहोत्राची महाराष्ट्रामध्ये भारतवर्षामध्ये आपल्या उपासनेमध्ये रत आहे. आणि त्याच पवित्र परंपरेमध्ये ज्यांचा अवतार झाला असे अहिताग्नी गवामयन सत्र सोमयाजी दीक्षित रंगनाथ कृष्ण सेलुकर महाराज, त्यांचे परम प्रश्रद्धेय पितृचरण कृष्णाजी महाराज, अशा अनेक पिढ्यांच्या पासून ही अग्निहोत्र परंपरा चालत आली. विद्यमान परमश्रद्धेय भाऊ सोमयाजी यज्ञेश्वरजी महाराज दीक्षित यांच्या द्वारा भारतामध्ये निरनिराळ्या क्षेत्रामध्ये सोमयागाचं आयोजन त्या ठिकाणी यशस्वीपणानं निस निस्वार्थ भावनेनं विश्वकल्याणार्थ सतत होत असतं. याच शृंखलेमध्ये बहुसोमयाजी यज्ञमार्तंड दीक्षित श्री यज्ञेश्वर महाराज सेलूकर यांच्या पवित्र सन्निधीमध्ये समस्त विश्वाच्या कल्याणार्थ ज्योतिर्लिंग श्री भीमाशंकर भगवंताच्या पवित्र क्षेत्रामध्ये अंतर्वसु त्रिरात्र महासोमयाग नावाचा एक मोठा अग्निहोत्रयाग, एक सोमयाग आयोजित केलेला आहे. भगवान भीमाशंकराच्या अत्यंत जवळ असणाऱ्या क्षेत्रामध्ये, भीमाशंकर क्षेत्रामध्येच नटराज हॉलिडे हॉलिडे रिसॉर्ट नावाचं स्थान आहे, त्याच्याजवळ यज्ञशाळा, अत्यंत देखणी अशी यज्ञशाळा उभी आहे. आणि त्या यज्ञशाळेमध्ये वैशाख कृष्ण अष्टमी ते ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदा अर्थात वीस मे ते सत्तावीस मे या काळामध्ये अत्यंत श्रेष्ठ असा हा सोमयाग आयोजित करण्यात आलेला आहे. अंतर्वसु त्रिरात्र महासोमयाग. सोमयागाचं दर्शन दुर्लभ आहे. अग्निहोत्र जिथे जिथे चालतं तिथे त्या ठिकाणी सुवृष्टी होते, तिथे त्या ठिकाणी उत्तम प्रकारची पिकं येतात, तिथल्या परिसरामध्ये राहणाऱ्या सगळ्या जनतेचं परम कल्याण होतं, त्यांना सुख शांती प्राप्त होते, असं यज्ञाचं त्या ठिकाणी फल आहे. तर परमश्रद्धेय यज्ञेश्वरजी महाराज हे एक अत्यंत सिद्ध असे अग्निहोत्री आहेत. आतापर्यंतच्या त्यांच्या परंपरेमध्ये अनेकांनी सोमयाग केले, परंतु महाराजांचं कार्य एवढं मोठं आहे आणि त्यांचं सद्भाग्य मोठं आहे, त्यांचा अधिकार मोठा आहे की अत्यंत कमी वयामध्ये त्यांच्याकडनं अनेक श्रेष्ठ श्रेष्ठ असे सोमयाग संपन्न झालेले आहेत. तेव्हा याच मालेमध्ये, या शृंखलेमध्ये हा दिव्य असा अंतर्वासु त्रिरात्र महासोमयाग पवित्र ज्योतिर्लिंग भीमाशंकर क्षेत्रामध्ये संपन्न होतो आहे. जिथे जिथे अग्निहोत्र चालू असतं, श्रोताग्निहोत्र चालू असतं, तिथे आपण अवश्य गेलं पाहिजे. शास्त्रामध्ये असा नियम आहे की अनाहुतो अध्वरं गच्छे, जिथे श्रौत यज्ञ असेल त्या श्रौत यज्ञामध्ये न बोलावता अनाहुत म्हणजे आमंत्रण नसताना सुद्धा दर्शनाला जावं, त्यांना आपण पुनीत होतो. परमश्रद्धेय काशीनिवासी गुरुजींच्या मुखातून वाक्य ऐकलंय वाक्य ऐकलंय अनाहुत अध्वरं गच्छेत आहूत स्मार्त कर्मणी. स्मार्तयाग जर असतील तर तिथं बोलवलं तर, निमंत्रण असेल तरच जावं, परंतु श्रोताग्निहोत्रामध्ये न पाचारिता जावे, बोलवलेलं नसताना सुद्धा त्या ठिकाणी जावं आणि तिथल्या दर्शनानं तिथल्या पवित्र अशा वातावरणानं आपलं जीवन मंगलमय करून घ्यावं. परमश्रद्धेय श्री सेलुकरजी महाराज यांच्याद्वारा हा अत्यंत श्रेष्ठ असा सोमयाग आपल्या परिसरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये संपन्न होतो आहे. तेव्हा आपणा सर्व समस्त पुणेकरांचं मोठं सद्भाग्य आहे. अनेक मोठ्या मोठ्या महात्म्यांच्या उपस्थितीमध्ये आणि आशीर्वादानं हा यज्ञ संपन्न होणार आहे. परमपूज्य अभिनव भारती स्वामी शंकराचार्यजी महाराज संकेश्वर पीठाचे अधिपती यांच्या पवित्र उपस्थितीमध्ये हा यज्ञ संपन्न होतो आहे. त्याचबरोबर परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज आणि नुकतंच ज्यांना पद्मश्री हे अलंकरण प्राप्त झालं असे काशी निवासी अनेक वेदांचे शास्त्रांचे जाणकार वेदवेदांग चक्रवर्ती पद्मश्री पंडित प्रवर श्री गणेश्वर शास्त्री द्राविड यांच्या आशीर्वादामध्ये आशीर्वादानं हा यज्ञ संपन्न होतो आहे. या यज्ञामध्ये निरनिराळ्या क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांचं आगमन होणार आहे. या यज्ञामध्ये विद्वान ब्राह्मणांच्या द्वारा हे यज्ञ कार्य संपन्न होत आहे. या यज्ञाला विशेष सहकार्य ज्यांचं आहे असे दानशूर असणारे आदरणीय श्री सावता बाबाजी वाघमारे आणि त्यांच्या धर्मपत्नी अखंड सौभाग्यवती सौ लता सावता वाघमारे हे मुख्य यजमान आहेत. यांच्या सहकार्यातून परमश्रद्धेय महाराजांच्या दिव्य आशीर्वादानं हा यज्ञ संपन्न होतो आहे. तेव्हा आपणा सर्वांना कवी सविनय करबद्ध प्रार्थना आहे की आपण या यज्ञामध्ये सहभागी व्हावं, तन्मन धनानं या यज्ञात सहभागी व्हावं, यज्ञाच्या दर्शनानं आपलं जीवन धन्य करावं आणि आपल्या जीवनामध्ये एक अत्यंत श्रेष्ठ असं पुण्याचं पर्व जोडावं ही आपल्या चरणी विनंती. यज्ञनारायणाच्या कृपेनं, भीमाशंकराच्या कृपेनं, परमश्रद्धेय सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या कृपेनं आपणा सर्वांचं जीवन मंगलमय हो ही प्रार्थना. यज्ञनारायण भगवान की जय.